नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी आहे ना इथे बघत होते की झाडं मला आहेत ना काही नवीन घ्यायची होती, तर कोणती घेऊ, कोणती व्यवस्थित राहतील, खूप जास्त मेंटेन करायला वेळ मिळत नाही आहे. तर असे काही लो मेंटेनन्स झाडं मला घ्यायची आहेत, तर ते चाललं होतं माझं. तर इथे बघा, हे फिलेडेंड्रॉन जे आहे ना ते एक कटिंग करून लावलं होतं, ते इतकं छान वाढलं आहे आणि इतकं सुंदर दिसतात ना ते, आणि एवढी मोठी मोठी पानं खूप सुंदर दिसतंय कुठेही ठेवलं तरी. तर मी कधीतरी घरामध्ये पण ठेवते, नाहीतर कधीतरी या स्टँडवरती ठेवते, असं चेंज करत राहते. आणि हे बघा, हे एक याला ऑफिस ग्रास म्हणतात, तर ते एक मी असंच कटिंग करून आणलं होतं एका फ्रेंडकडून. तर किती वाढलं आहे ते, म्हणजे त्याची ग्रोथ एवढी फास्ट आहे ना इतकं, आणि मस्त रोज एकतरी फूल त्याला, म्हणजे असं पूर्ण त्या ब्रांचेसला एक एक फूल आलेलं असतं. ते ज्या प्लांटरमध्ये मी ठेवलं आहे ना हँगिंगवाल्या, तर त्याच्यामध्ये व्यवस्थित दिसत नव्हतं, म्हटलं त्याच्यामध्ये काहीतरी दुसरं ठेवावं आणि ते जे असं गुच्छांचं फुलांचं जे प्लांट आहे ते बाहेर ठेवावं इथे खिडकीमध्ये. आणि माझं ना जास्वंदाचं जे झाड आहे ना त्याला काय माहिती त्याची पानं खूप पडलेली आहेत, म्हणजे पिवळी पडली होती आणि सगळीच पानं गेलेली आहेत. तर त्याला बघते म्हणजे काही करता येतं आहे का, नाहीतर दुसरंच कोणतं तरी आता परत अजून एक जास्वंदाचं झाड घेऊन यायला लागेल. तर बऱ्याच लोकांनी मला या प्लांट स्टँडबद्दल विचारलं होतं की कुठून घेतलेलं आहे, तर त्याची लिंक देखील मी खाली तुम्हाला टॅग करते. खूप सुंदर वाटतो आणि त्याच्यावरती आता मी सगळे पिवळ्या कलरचे जे पॉट्स ठेवलेत ना त्याच्याने खूप सुंदर असा त्याचा लुक आलेला आहे. असं थोडासा कोरियन स्टाईलमध्ये असतं ना, जसे एकदम पिन इंटरेस्टी गार्डन्स असतात ना, तसा लुक आलेला आहे. सो सिम्पल हे प्लास्टिकचे पॉट्स आहेत पण खूप छान दिसतात.
तर आरू जस्ट स्कूलमधून आला होता, तर त्याला मी थोडे चोकोस देते. खूप दिवस झाला त्याने दूध देखील व्यवस्थित पिलेलं नाही आहे, तर म्हटलं चोकोसोबत थोडंसं दूध पिईल तो, म्हणून देते त्याला. आणि मी आहे ना सिंकसाठी एक नवीन ऑर्गनायझर ऑर्डर केलेलं होतं. म्हणजे मी सांगते तुम्हाला की ते मी काय यूज करते, कारण मला आहे ना खूप जास्त असा प्रॉब्लेम व्हायला लागला सिंकच्या जवळ. सारख्या सारख्या ज्या वस्तू आहेत ना त्या व्यवस्थित म्हणजे भेटत नाही आहेत, किंवा माझा जो कॅबिनेट आहे सिंकच्या वरचा तो खराब व्हायला लागला आहे. सो मी म्हटलं एखादं ऑर्गनायझर घेऊन टाकावं. तर ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि माझं हे जे जुनं एक बास्केट आहे ऑर्गनायझर, ते देखील त्याचे देखील रिव्ह्यूज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे बघा, जे आपलं जे विम लिक्विड आहे, तो डिस्पेन्सर आहे किंवा स्प्रे बॉटल आहे किंवा स्पंज आहे, या सगळ्या गोष्टी आहेत ना इथे अशा सारख्या असतात. आणि सारखं छोटं मोठं काही ना काहीतरी घासायला हे वरून कॅबिनेटमधून काढायचं म्हटलं ना तर हाईट देखील कॅबिनेटची खूप जास्त आहे. त्यासाठी मी हे एक स्टेनलेस स्टीलचं ऑर्गनायझर ऑर्डर केलेलं आहे. तर सगळ्यात चांगलं म्हणजे याचं मी तुम्हाला सांगते, याचा हा जो स्टिकर आहे ना तो इतका स्ट्रॉंग अधेसिव्ह ग्लूचा बनलेला आहे, ज्याच्यामुळे बिलकुल पण हे जे असे ऑर्गनायझर्सचे जे स्टिकर्स आहेत ना ते निघत नाहीत, काहीच होत नाही, एकदम स्ट्रॉंग ग्लू आहे हा. तर हे जे ऑर्गनायझर आहे हे ऑलमोस्ट परफेक्ट साईज, म्हणजे मला जशी हवी होती त्या साईजचं आहे. माझ्याकडे यातलं आधी पण एक होतं, पण ते खूप छोटं पडत होतं आणि म्हणून मला आहे ना असं सगळंच काही ठेवायला हे हवं होतं. आणि ऑर्गनायझर्स जे आहेत ना ते आपण इकडे तिकडे दुसरीकडे कुठेही वापरू शकतो, असेच असतात. सो म्हणून मग मी हे स्टेनलेस स्टीलचं नवीन घेतलेलं आहे. तर याचे हे जे हुक्स आणि याचं जे स्टिकर आहे ना ते खूप चांगल्या क्वालिटीचं आहे मेन म्हणजे. तर हे याला इथे असं अडकवायचं. आणि माझी जी किचनची जी टाईल आहे ना ती झिगझॅग आहे. प्लेन टाईल असेल ना तर आपला कोणताही हुकला जर आपण कोणते ऑर्गनायझर बसवलं तर ते बसतं. पण जिथे डिझाईन असते ना ज्या स्टाईल्सला, तर तिथे अशा पद्धतीचे चांगल्या क्वालिटीचे कमांड हुक्स घेतलेले बरे, म्हणून मग मी हे घेतलेलं आहे. तर मी हे कसं लावायचं, कारण काही लोकांना माहिती नसतं, त्यांच्यासाठी मी सांगते. पहिले जेव्हा आपण हे जे स्टिकर्स वापरतो ना त्याच्या आधी आपला जो सरफेस आहे जिथे आपल्याला ते लावायचं आहे, स्टिक करायचं आहे, तो व्यवस्थित ड्राय क्लीन हवा आहे, कोणताही डस्ट पार्टिकल नको आहे, कारण तो व्यवस्थित भिंतीला चिकटणं महत्त्वाचं आहे. तर इथे मी व्यवस्थित असं क्लीन पुसून घेते, म्हणजे आपल्याला बिलकुल पण ओलं ठेवायचं नाही आहे. आणि जेव्हा पण आपण हे जे स्टिकर्स आहेत जेव्हा त्याचं आपण काढतो स्टिक करण्यासाठी, त्यानंतर हे लगेचच लावून घ्यायचं आपल्याला स्टिकर.
त्याला इकडे तिकडे कुठेही हात लावायचा नाही आहे, ज्याच्याने ग्लू आपल्या हाताला लागेल आणि त्याचा जो स्टिकीपणा आहे तो कमी होईल. सो मी इथे एक मेजरमेंटसाठी म्हणजे मला कुठे लावून घ्यायचं आहे त्यासाठी मी हा जो ऑर्गनायझर आहे त्या लावूनच तो स्टिकर जो आहे तो भिंतीला लावून घेणार आहे. तर इथे बघा खूप व्यवस्थित आपल्याला तो जो स्टिकर आहे तो काढायचा आहे आणि याचा जो ग्लू आहे तो लगेचच आपल्याला स्टिक करून घ्यायचा आहे. तुम्ही खूप जास्त वेळ नाही लावायचा, पटकन स्टिक करून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपण हा जो असे जे स्टिकर्स असतात लावल्यानंतर एक दिवस म्हणजे एक 12 तास तरी तो जो स्टिकर आहे तो व्यवस्थित स्ट्रॉंगली आपल्या भिंतीला चिकटून राहतो आणि त्यानंतरच हा आपल्याला यूज करायचा आहे. आता इथे मी मला परफेक्ट साईजमध्ये बसवायचं होतं म्हणून मी ऑर्गनायझर सकट लावलेला आहे. आणि जेव्हा पण तुम्ही याला स्टिक कराल तेव्हा त्याच्यामध्ये कुठेही व्हॉइड्स नको राहायला, म्हणजे एअर नको राहायला, पूर्ण सगळे जे बबल्स आहेत ते निघाले पाहिजेत. तर तुम्ही इथे बघू शकताय माझा जो स्टाईल्सची जी डिझाईन आहे ना त्या डिझाईनला ते बरोबर चिकटलेलं आहे. तर मी साईडला जो हुक लावलेला आहे, ज्याला मी वायपर चिटकवलेला आहे, तो हुक जो आहे ना तशा पद्धतीचं जे आहे ते याला बसत नाहीत. अशा पद्धतीचे स्टिकर्स जे आहेत ते या माझ्या भिंतीला बसतील. सो इथे मी हे लावून घेतलेलं आहे. आणि माझं आता इथलं जे काम आहे ना, म्हणजे इथे सारखं पाणी येतं आणि मग किंवा भांडी घासायला सारखं लिक्विड लागतं किंवा स्प्रे बॉटल लागते क्लिनिंगसाठी, म्हणून म्हटलं इथेच ते लावून घ्यावं. तर एक्झॅक्टली साईडला सिंकच्या वरती इथे एकदम खाली, म्हणजे खूप जास्त वरती पण नाही आणि खाली पण नाही, एकदम मीडियम साईजमध्ये मी इथे हे लावून घेतलेलं आहे. तर याची देखील लिंक मी तुम्हाला खाली टॅग करते. तर इथे आता मी हे माझं जे मनी प्लांट आहे, खूप मनी प्लांट आता एवढे छान ग्रो होत आहेत ना, म्हणजे मध्ये एकदम ग्रोथ आहे ना ती एकदम अशी स्टॉप झाली होती, पण आता परत पावसाळ्यामध्ये परत छान अशी ग्रोथ याला यायला लागलेली आहे. मेन म्हणजे मनी प्लांट आहे ना ते मरत नाही, त्याच्यामुळे ते आपण असंच जरी ठेवलं तरी छान वाटतं. पण ते जितकं छान ग्रो होईल ना तितकं सुंदर वाटतं. तर माझ्याकडे आता बरेच मनी प्लांट वाढलेले आहेत. तर त्यातला हा जो एक प्लांटर आहे तो मी इथे आता ठेवून देते आणि सोबत जे काही मला लागतं त्याच गोष्टी इथे ठेवून देते. आणि मी लवकरच आता माझा जो किचनचा काउंटर टॉप आहे तो खूप मोठा आहे, सो त्याच्यावरती थोडंफार आहे ना वस्तू मला ठेवण्यासाठी काही ऑर्गनायझर्स देखील मी ऑनलाईन ऑर्डर केलेले आहेत. तर ते जेव्हा रिसीव होईल तेव्हा देखील तुमच्यासोबत शेअर करेन. तर सोप डिस्पेन्सर म्हणजे आपलं जे विम लिक्विड डिस्पेन्सर आहे ते त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकूनच ठेवते, म्हणजे पूर्ण जसंच्या तसं विम लिक्विड वापरत नाही. आणि हा जो एक सोपचा केस आहे ते मी खूप जुनं घेतलं होतं, तर ते अजून पण मी वापरते. मला वाटतं त्याला 5-6 वर्ष झालेली आहेत. खूप छान वाटतं. आणि त्याच्यामध्ये मी स्क्रब पॅड ठेवते, कारण आजकाल आपण साबण नाही वापरत भांडी वगैरे घासायला, सो त्यासाठी.
तर असंच माझ्याकडे हे जे मेटलचं बास्केट आहे याची व्हिडिओ मी तुमच्यासोबत ऑलरेडी एकदा शेअर केलेली आहे जेव्हा मी नवीन घेतलं होतं. तर आता मी तुम्हाला याचा रिव्ह्यू शेअर करते. इतकं मस्त आहे, म्हणजे आता मला बघायला 3-4 महिने झाले मी हे यूज करते. हे आहे ना पूर्ण अंडर the shelf कॅबिनेटला लावायचं बास्केट आहे. खूप छान माझा यूज होतो आहे आणि बास्केटला काहीच झालेलं नाही आहे, खूप व्यवस्थित राहिलेलं आहे. आणि बघा, म्हणजे मला असं वाटलं होतं मी याच्यामध्ये मसाल्याचा डब्बा ठेवला आहे म्हणून हे खाली येत असेल किंवा याची जी क्वालिटी आहे ती थोडीफार खराब होते किंवा हे बेंड होते, तर तसं काहीच नाही, जसंच्या तसं आहे हे. सो मला तरी पर्सनली हे जे बास्केट आहे ते खूप आवडतं. तर याची देखील मी लिंक तुम्हाला खाली टॅग करेन, प्रॉडक्ट खाली टॅग करत जाईन मी. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही नक्की परचेस करू शकता. यामध्ये अजून एक टाईप आहे, याला खाली रोलर्स ठेवण्यासाठी म्हणजे आपले टिश्यू होल्डर्स ठेवण्यासाठी 2 रॉड्स दिलेले आहेत. जर तुम्हाला प्लेन फक्त बास्केट हवं असेल अंडर the शेल्फमध्ये लावण्यासाठी तर ते देखील अवेलेबल आहे. किंवा जर तुम्हाला असे टिश्यू रोल्स वगैरे ठेवायला हवं असेल, कारण असं जे टिश्यू रोल होल्डर्स आहेत ना हे खूप इझी पडतात आपल्याला काढून घेण्यासाठी टिश्यू पेपर वगैरे. तर तुम्ही मला नेहमी ऑब्झर्व केलेलं असेल की मी वस्तू ज्या आहेत ना त्या थोड्याशा महागड्या घेते, चांगल्या क्वालिटीच्या घेते, ते तुम्हाला आत्ता कळेल. मी इथे चहा करत होते आणि बघा हे जे ग्रेटर आहे ते मी फक्त काहीतरी 60-70 रुपयाचं घेतलं होतं. याची क्वालिटी बघा, म्हणजे मला वाटतं ह्याला एक 6 महिने पण नसतील झाले, पण हे पूर्ण तुटलेलं आहे आणि म्हणजे कळलं देखील नाही, चहामध्ये आलं किसताना ते पडलं. म्हणजे इतकं वाईट वाटलं ना, कारण अशा ज्या वस्तू आहेत ना त्या मी जनरली घेत नाही आणि असं वाटलं चला जाऊ दे, बघूया कसं वाटतं हे ग्रेटर, कारण माझं जस्ट खराब झालं होतं. तर हे बघा, हे जे मी होम सेंटरमधून घेतलेलं होतं हे पण ऑलमोस्ट फक्त 40-50 रुपयेच इकडे होते, पण क्वालिटी जर तुम्ही बघितली तर सेमच आहे. तुम्ही बघू शकता डिझाईन वगैरे सगळं सेम आहे, पण क्वालिटीमध्ये काही ना काहीतरी फरक आहे, त्याच्यामुळेच हा असं काही झालं. तर हे बघा पूर्ण तुटलेलं आहे, याला मी आता काहीच करू शकत नाही, मला हे फेकूनच द्यायला लागेल. सो त्यासाठी मी अशा काही गोष्टी घेत नाही. तर असो, असं काही ना काहीतरी होत असतं, म्हणजे चुका सगळ्यांकडूनच होत असतात आणि मी देखील तुमच्यातलीच एक आहे. तर इथे बघा इतकं मस्त क्लायमेट झालं होतं. संध्याकाळी चहा स्किप केलेला आहे, पण आज आहे ना कंट्रोल नाही करू शकले, म्हणून म्हटलं चहा घेऊया. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.